रिलशहाणा यांच्यामार्फत रिलशहाणा 2024 या भव्य अशा रील्स तयार करण्याच्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. कोकणातल्या सिंधुदुर्ग, रत्नागिरीसह पालघर, ठाणे आणि रायगडमधले स्पर्धक या स्पर्धेत सहभागी होऊ शकतात. 1 लाख रुपये रोख, सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र असं या स्पर्धेचं पहिलं पारितोषिक आहे. त्या व्यतिरिक्त 6 वेगळी बक्षीससुद्धा आहेत. कोकणचा कॅलिफोर्निया विकासाच्या पाऊलखुणा या विषयावर ही स्पर्धा असून त्याबद्दल या स्पर्धेच्या आयोजकांनी कुडाळ इथं झालेल्या पत्रकार परिषदेत माहिती दिली. यावेळी निलेश गुरव, तेजस मस्के, रुचिता शिर्के, आबा आईर, हर्षू जोशी उपस्थित होते. पाहुयात.
सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे काही दिवसांपूर्वीच एक रील्स मालवणीच्या वतीनं अवॉर्ड शो झाला होता आणि भरभरून प्रतिसाद मिळाला होता. तो मालवणी अवॉर्ड शो होता आणि त्यालाच पकडून अजून एक वेगळी संकल्पना राबवून रील शहाणा एक सगळ्यात मोठी स्पर्धा, रीलची सगळ्यात मोठी स्पर्धा आम्ही रील शहाणाच्या वतीने घेतोय आणि ते स्पर्धा 1 मेला मराठा समाज हॉल कुडाळमध्ये सायंकाळी ठीक 7 वाजता आहे. त्या संपूर्ण स्पर्धेची रूपरेषा अशी असेल की रील शहाणा यामागचा आधी हेतू सांगतो. रील शहाणा, रील ही 1.5 मिनिटाची असते 90 सेकंदामध्ये आणि आपण नेहमी असं म्हणतो की तो 1.5 शहाणा आहे, तर 1.5 मिनिटाला पकडून रील शहाणा आणि या रीलमध्ये जो शहाणेगिरी करेल त्याला हे पारितोषिके ही सगळी जाणार आहेत. सगळ्यात मोठं म्हणजे संपूर्ण कोकणातील संपूर्ण महाराष्ट्रभरातील सगळ्यात मोठी स्पर्धा आहे आणि 1 लाख रुपयाचं पहिलं पारितोषिक आहे. त्यानंतर 51,000 रुपये द्वितीय पारितोषिक आहेत आणि तृतीय आहे 25,000 आणि इतर वैयक्तिक बक्षीस आहे. याचा विषय असा आहे की कोकणचा कॅलिफोर्निया विकासाच्या पाऊलखुणा या विषयावर आपल्याला रील बनवायची आहे आणि रील शहाणा या आमच्या इंस्टाग्राम पेजला ती कोलॅबरेशनसाठी पाठवायची आहे. कोलॅबरेशन हीच तुमची एंट्री मानली जाईल. अशी ही सगळ्यात मोठी स्पर्धा आम्ही नियोजित करतो आणि या संपूर्ण स्पर्धेचा कालावधी जो आहे तो 22 एप्रिलपासनं 29 एप्रिलपर्यंत, 29 एप्रिलला संध्याकाळी 5पर्यंत आपल्याला या सगळ्या रील बनवायच्या आहेत दिलेल्या विषयावर. विषय पुन्हा सांगतो, कोकणचा कॅलिफोर्निया, कोकणच्या विकासाच्या पाऊलखुणा.
असा हा त्याचा विषय आहे. या विषयाला पकडून रील बनवायचा आणि 29 तारीखला संध्याकाळी 5पर्यंत रिलशहाणा या इंस्टाग्राम पेजला तुम्हाला कोलॅबरेशन पाठवायचं आणि एंट्री करायची.
तर रिलशहाणा 2024 ही रीलची स्पर्धा जी आयोजित झाली आहे त्याचं पूर्ण नियोजन आम्ही करतो आहे. तर या स्पर्धेचा जो विषय आहे तो कोकणचा कॅलिफोर्निया विकासाच्या पाऊलखुणा असा देण्यात आला आहे. आणि ह्याच्या मागचा उद्देश असा आहे की आता रीलचा खूप जास्त ट्रेंडिंगला रील असतात, त्यामुळे कोकणचा आपला जो विकास होतो किंवा कोकण जे प्रगतीकडे वाटचाल करतं आहे ते जास्तीत जास्त अजून ठळक व्हावं, अजून जास्तीत जास्त लोकांपर्यंत बाहेर पडावं. आणि याच्यामागे रील घेण्यामागचा उद्देश असा की आपण 30 सेकंदाच्या ॲड बघतो, बरोबर ना? त्या 30 सेकंदाच्या ॲडसाठी कोट्यांमध्ये खर्च केला जातो, म्हणजे अगदी कमी वेळात जास्तीत जास्त माहिती बाहेर पोहोचवली जाते. मग तोच उद्देश इथे धरण्यात आला आहे की कमी वेळात तुम्ही जास्तीत जास्त क्रिएटिव्ह पद्धतीने कोकणचा विकास कसा झाला आहे, कोकण हा विषय जास्तीत जास्त कमी वेळात क्रिएटिव्ह पद्धतीने बाहेर काढायचा आहे, हा याच्या मागचा उद्देश आहे, कोकणचा कॅलिफोर्निया विकासाच्या पाऊलखुणा. तसंच जे 1 लाख रुपयाचं बक्षीस देण्यात आलं आहे त्याच्यामागे पण असा उद्देश आहे की आम्ही पण सुरुवातीला शॉर्ट फिल्म किंवा गाणी वगैरे करायचो, त्यावेळी असं व्हायचं की आम्हाला निधी कमी पडायचा. मग आता आम्ही असं करतोय की ह्या स्पर्धेतून जे बक्षीस मिळेल, ह्या स्पर्धेतून जे बक्षीस मिळेल ते बक्षीस कुठेतरी पुढे त्या विषयात रुजू व्हायचं असेल तर त्यांना मग ते जे बक्षीस आहे ते त्या शॉर्ट फिल्मसाठी, त्या लघुपटांसाठी एक निधी म्हणून वापरता येईल, हा याच्या मागचा मूळ उद्देश आहे. जेणेकरून काय होईल की पुढे त्यांना ते सोयीस्कर पडेल, जर लघुपट बनवायचे असतील, पिक्चर बनवायचे असतील, यासाठी ते सगळ्यात मोठं एवढं मोठं बक्षीस देण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
आपल्या रिलशहाणा 2024 ही जी आपण स्पर्धा घेतो त्याचं उद्दिष्ट आणि स्वरूप तर थोडक्यात नीरजदा आणि तेजसने सांगितलंच आहे. तर ही स्पर्धा आपण घेतो 1 मे. खरं तर 1 मे म्हणजे आपला महाराष्ट्र दिन आणि सिंधुदुर्ग स्थापना दिन ह्या दोन्ही दिवसांचं औचित्य साधून पण आपण ही स्पर्धा घेतो आहे. आणि ही स्पर्धा आजपासून म्हणजे 22 एप्रिलपासून 29 एप्रिलपर्यंत या स्पर्धेसाठी आपल्याला व्हिडिओज पाठवायचे आहेत. हे सगळे इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सरसाठी ही आपण स्पर्धा आयोजित केली आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही स्पर्धा फक्त सिंधुदुर्ग रत्नागिरी म्हणजे कोकण म्हटल्यावर सिंधुदुर्ग रत्नागिरीशी मर्यादित न राहता ती पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या पाचही जिल्ह्यांसाठी ही स्पर्धा ठेवण्यात आलेली आहे. आणि या स्पर्धेचं प्रथम पारितोषिक हे 1 लाख रुपये आहे. त्याचबरोबर द्वितीय आहे ते 50,000 रुपये आहे, तृतीय आहे ते 25,000 रुपये. आणि ह्या बक्षिसाचं स्वरूप हे रोख रक्कम, सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र अशा स्वरूपाचं हे असणार आहे. त्याचबरोबर आपण त्यामध्ये मोस्ट लाईक रील हा देखील एक विशेष आपण पुरस्कार देणार आहोत. त्याचबरोबर आणखीन एक विशेष पुरस्कार आहे जो आम्ही ओव्हरऑल सगळे रील्स बघून ठरवणार आहोत की आपल्याला जर त्याच्यामध्ये आणखी काही छान किंवा चांगलं देण्याचा प्रयत्न, तिथे एक सरप्राईज रील असेल आणि त्याचा स्वरूप असणार आहे सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र.
सरप्राईज असेल.
त्याचबरोबर आणखीन एक असा उद्देश ठेवला आहे की रील म्हणजे काहीतरी असं फक्त नको, म्हणजे काहीतरी त्याच्यातनं काहीतरी छान कन्सेप्ट, काहीतरी छान लेखन, कोणाचा तरी छान अभिनय, हे सगळं दिसलं पाहिजे आणि तो एक खूप असा म्हणजे एक छान रील व्हावा याच्यासाठी आम्ही आणखीन काही वैयक्तिक बक्षिसं पण ठेवली आहेत. त्यामध्ये आपण रील शहाणा अभिनेता, रील शहाणा अभिनेत्री, रील शहाणा संगीत, म्हणजे तुम्ही काहीतरी त्या रीलला अनुसरून काहीतरी चांगलं संगीत पण त्यानिमित्ताने बाहेर पडलं पाहिजे त्यासाठी. त्याचबरोबर रील शहाणा लेखक, काहीतरी एक छान कन्सेप्ट जी लेखनातून दिसली पाहिजे. त्याचबरोबर रील शहाणा DOP, आपण रील म्हटल्यावर सगळ्यांना आणि कोकण म्हटल्यावर DOP आपल्या सगळं दिसणं म्हणजे जे काही व्हिडिओग्राफीला खूप महत्त्व आहे आणि त्याच्यासाठी आपण हा DOPला पण एखादा पुरस्कार देणार आहोत. त्याचबरोबर एडिटर, एक संकल्पना, रील शहाणा संकल्पना, रील शहाणा दिग्दर्शक अशी आपण वैयक्तिक 8 पण बक्षिसं देणार आहोत आणि त्याचं स्वरूप सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र असं असणार आहे. तर ओव्हरऑल ही स्पर्धा आपली होणार आहे 22 ते 29 एप्रिल या कालावधीत आणि याचा पुरस्कार किंवा याचा रिझल्ट लागणार आहे 1 मेला, जो आपण मराठा समाजमध्ये त्याचा पारितोषिक वितरण सोहळा ठेवणार आहोत, तिथेच ते डिक्लेअर होणार आहे. त्यामुळे त्या कार्यक्रमाला येऊन आपण जे येतील त्यांना तो आनंद पण घेता येणार आहे. एक छान कार्यक्रम पण आपण त्या ठिकाणी करणार आहोत. संपूर्ण इन्फ्लुएन्सर सोबतच प्रेक्षक यांना पण आपण या कार्यक्रमाला येण्यासाठी आवाहन करणारच आहोत. आणि त्याचबरोबर या स्पर्धेचे जे नियम आहेत ते आपले ज्याप्रमाणे इन्स्टाला जसे नियम आहेत त्याचप्रमाणे आहेत. जसं की आपला हा रील 0 ते 90 सेकंद म्हणजे एक 1.5 मिनिटापर्यंतचा हा रील असला पाहिजे आणि हा रील आजपासून 29 तारखेपर्यंत संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुम्ही तुमच्या अकाउंटवर इन्स्टा हँडलवरती तो पोस्ट करायचा आहे. आणि त्याचबरोबर रील शहाणा हे जे इन्स्टा हँडल आहे त्याला कोलॅबची रिक्वेस्ट टाकून ठेवायची आहे आणि सगळेच रील या इन्स्टा हँडलवरती कोलॅबची रिक्वेस्ट टाकल्यानंतर तुमची एक्सेप्ट केली जाणार आहे. त्यामुळे सगळ्यांची रील रील शहाणा या पेजवरती दिसणार आहेतच. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे कोलॅबची रिक्वेस्ट पाठवतील तीच रील या स्पर्धेसाठी ग्राह्य धरली जाणार आहे. हा महत्त्वाचा नियम आहे. चुकून जर समजा तुम्ही फक्त टॅग केलात आणि कोलॅब करायचं राहिलं तर कदाचित ते ग्राह्य धरलं जाणार नाही, तर ती एक काळजी घ्यायची आहे. आणि ओव्हरऑल ही अशी रील स्पर्धा होणार आहे. 1 तारखेला याचा रिझल्ट लागणार आहे, त्यामुळे जास्तीत जास्त स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घ्या.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.